2 कोटी 40 लाख रुपये खर्च करून गाजावाजा करत आदर्श आरोग्य केंद्र म्हणून डांगोरा पिटला जाणाऱ्या मिरज तालुक्यातील आरग येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचा विद्युत पुरवठा खंडित केल्यानं या ठिकाणी अंधाराचं साम्राज्य निर्माण झाले असून रुग्णांना मोठ्या अडचणीला सामोरं जावं लागतंय. यावरूनच मिरज विधानसभा मतदारसंघातील विकासाचा अंदाज येत असल्याची टीका स्थानिक नागरिकांकडून करण्यात येते. 2 कोटी 40 लाख रुपये खर्चाच्या आरग, तालुका मिरज येथील प्राथमिक आरोग्य केंद्र अंधाराच्या गर्तेत सापडले. वीज बिल न भरल्याने वीज वितरण कंपनीने या आरोग्य केंद्राचा वीज पुरवठा खंडित केलाय. त्यामुळे अत्यावश्यक सेवा विस्कळीत झाली आहे. त्यामुळे कोणतेही अधिकारी सध्या या आरोग्य केंद्रात उपलब्ध नाहीत असं दिसून येत होते. यावेळी केवळ दोन महिला सेवक व ड्रायव्हर उपस्थित होते. याबाबत चौकशी केली असता त्याचे योग्य उत्तर मिळालं नाही असं काही रुग्णांनी उदयवार्ता न्यूजशी बोलताना सांगितलंय.